सुरज फौंडेशन संचलित नवकृष्णा व्हॅली स्कूल मराठी माध्यममध्ये आज शनिवार दिनांक 17/8/2024 रोजी नारळी पौर्णिमा रक्षाबंधनचे आयोजन केले होते. रक्षाबंधनचे महत्त्व प्राथमिक विभागाच्या सौ ललिता गौडाजे मॅम यांनी भाऊ बहीण यांचे प्रेम हे द्रौपदीच्या कथारूपाने विद्यार्थ्यांच्या पुढे उदाहरणासह मांडले. त्यांनी बहीण या शब्दाचा अर्थ अतिशय मार्मिकपणे सांगितला. ब म्हणजे बिनाशर्त भावावर प्रेम करणारी, ही म्हणजे हिंमत देणारी, न म्हणजे नाही नाही म्हणत सर्व चुका पाठीशी घालणारी भाऊ, भा म्हणजे सतत भांडणारा पण वेळप्रसंगी बहिणीसाठी जगाशी लढणारा, उ म्हणजे उदार मनाचा म्हणजे बहिणीवर जीव ओवाळून टाकणारा. यानंतर प्रशालेचे मुख्याध्यापक आदरणीय अधिकराव पवार सर यांनी त्यांच्या अध्यक्षीय भाषणामध्ये बहीण भावाला राखी बांधत असताना त्याला तू माझा पाठीराखा, संरक्षण करता बहीण ही भावाच्या पाठीशी सदैव सावलीसारखी उभी असणारी आईनंतरची दुसरी माऊली असते, हे मुलांच्या समोर अतिशय परखड शब्दात मांडले. यानंतर इयत्ता नर्सरी ते 10वी सर्व विद्यार्थिनींनी विद्यार्थ्यांच्या हातावर राखी बांधून भाऊ बहिणीचे प्रेम अतूट अशा पिवळ्या धाग्याने घट्ट केले. यानंतर इयत्ता तिसरी व चौथीच्या विद्यार्थिनींनी स्वस्तिका, आराध्या, प्रणाली, माही, सृष्टी, तन्वी भाई तू मेरी ताकद है या गीतावर, तर इयत्ता सातवीच्या आर्या, भार्गवी, स्नेहा, स्वराली, कल्याणी, अन्विता, अनुष्का, किमया या विद्यार्थिनींनी ओ मेरी बहना या गीतावर नृत्याविष्कार सादर केला. यानंतर प्रशालेचे मुख्याध्यापक यांनी श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे याची अनुभूती प्रशालेतील सर्व विद्यार्थ्यांना नाचरे मोरा नाच या गाण्यावरती मनसोक्त नृत्याविष्कार सादरीकरण करण्यास प्रोत्साहन दिले. अशा या कार्यक्रमातून आनंदी शाळेचा अनुभव सर्व विद्यार्थ्यांना आला. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेतील सहाय्यक शिक्षिका सौ विनिता रावळ मॅम यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण होण्यासाठी सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी तसेच प्रशालेतील सर्व बालकलाकार यांचे सहकार्य लाभले. हा कार्यक्रम अतिशय उत्साही वातावरणामध्ये संपन्न होण्यासाठी ज्यांची नेहमी प्रेरणा असते ते प्रशालेचे मुख्याध्यापक आदरणीय अधिकराव पवार पवार सर, सांस्कृतिक विभाग प्रमुख शुभांगी ढेरे मॅम यांनी सर्व कामकाज पाहिले. अशा प्रकारे अतिशय आनंदी वातावरणात कार्यक्रम संपन्न झाला.